तब्बल नऊ महिन्यानंतर भारताची लाडकी लेक धर्तीवर. सुनीता विल्यम्सचा पृथ्वीवर येण्याचा रोमांचक व्हिडिओ व्हायरल. सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर हे नऊ महिन्यांच्या दीर्घ अंतराळ प्रवासानंतर अगदी सुरक्षितपणे पृथ्वीवर पोहोचले आहेत. तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा प्रवास वाढला, परंतु ते सुखरूप पोहोचले. ड्रॅगन स्पेसक्राफ्टने फ्लोरिडा किनारपट्टीवर लँडिंग केली आणि नंतर त्यांना तपासणीसाठी पाठवण्यात आलं. ते सुखरूप असल्याकारणाने जगभरात आनंद साजरा केला जातो आहे. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे तब्बल नऊ महिन्यानंतर सुरक्षितपणे पृथ्वीवर पोहोचले. सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांनी सतरा तास प्रवास करून मायभूमी गाठली. काही दिवसांसाठी अंतराळात ते गेले होते, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे यांचा परत येण्याचा प्रवास तब्बल नऊ महिन्यांवर गेला. सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले. शेवटी त्यांना सुरक्षित घेऊन येण्यासाठी त्यांचे चार अंतराळवीर सहकारी पोहोचले. सुनीता विल्यम आज पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी पृथ्वीवर पोहोचल्या. ड्रॅगन स्पेसक्राफ्ट कॅप्सूलने फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर समुद्रात स्प्लॅशडाऊन केलं. त्यानंतर यानातील सर्वांना बाहेर काढण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विशेष म्हणजे नासाकडून याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं होतं. सुनीता विल्यम्स यांचा परतीचा संपूर्ण प्रवास हा जगाने पाहिला. बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स हे जून दोन हजार चोवीसपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनवर होते. दोघेही अंतराळात केवळ एका आठवड्यासाठी गेले होते, परंतु अंतराळ यानामधून हेलियम गळतीमुळं आणि वेग कमी झाल्यामुळे त्यांना नऊ महिने अंतराळ स्थानकावर राहावं लागलं. सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर हे दोघे पृथ्वीवर सुरक्षित पोहोचल्यानंतर भारतात आणि संपूर्ण जगात उत्साह साजरा केला जातो आहे. सुनीता विल्यम या मूळ भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचं मूळ गाव गुजरातमधील झुलासन आहे. सुनीता विल्यम यांच्या सुरक्षित प्रवासासाठी ग्रामस्थ आणि त्यांचे नातेवाईक प्रार्थना करत होते. अंतराळामधून प्रत्येक अपडेट शेअर करताना सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे दिसत होते. अंतराळवीरांचं कॅप्सूल समुद्रात पडल्यानंतर त्यांना बाहेर काढून लगेचच तपासणीसाठी पाठवण्यात आलं. बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स यांच्या काही तपासण्या केल्या जातील. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुनीता विल्यम व बुच विल्मोर यांच्या यशस्वी प्रवासानंतर सोशल मीडियावर याबद्दल आनंद व उत्साह व्यक्त केला आहे.